याचा लाडका सुटला या वडिनातला क्वार्टर फायनलचा फेरा सुटला क्वार्टर फायनल मध्ये कोण पडताय आणि सात गाड्यांचा रण संग्राम चालू आहे क्वार्टर फायनल चा एक नंबर मान अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे तीन गाड्या मध्ये शेवाच्या क्षणी बाजी कोण मारतोय पर्याला भवानी आणि आर्या राजा अतिशय सुंदर अशी दोघात लढत झाली आल होता ऑलराउंडर ड्रायवर कारुंड्याचा आणि पड्याला होता सोन्या ड्रायवर अबेच्छा वाढीचा दोघात कॅमेराचा आधार घेऊन या ठिकाणी क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जाईल वळवा तत्पुरे फायनलचे बैलगाडी मालक गाड्या वळवा या ठिकाणी चिक्या आणि सर्जा घोट कराचा सर्जा आणि काढून झिक्या मुरला पहिला आणि ब्लॅक लेखीनं घेतलेला लाख राजा आता आणि क्वार्टर फायनल साठी फायनल साठी पात्र झालता अर्जुन फायनल साठी पात्र झाला आता अर्जुन पळताना पाहायला दिसेल आता राजा पळाला ज्या राजानं खरेदी केल्याच्या दुसऱ्या दिवशी तुमच्या लेकीला महाराष्ट्र केसरीचा किताब दिला तो राजा खऱ्या अर्थानं आज मैदानामध्ये पळाला घ्या फायनल लावून घ्या आणि गाडी मालक चालक जे गाड्या सोडून येत आहेत फायनल लावून घेतला जातो एक वती एकवीस रामदास सेठ पाटील पाटील आर्या चावका खोजगाव अंबरनाथ यांचा भंगा आणि राधे इंडरप्राइझेस दीपक शेठ पाटील शिरले ध्रुवकाना पाटील यांचा मेहरबान दोन वाजता एकवीरावसं अरुण पाटील नाना प्रधान जगदीश कौर एकनाथ पाटील घोट पनवेलकरांचा सरजा आणि जगताप जगताप आदित्य डेव्हलपर्स कारुणकरांचा चिक्या तीन वाटी सेवागिरी सन्मानकुमारी आर्या सुजीत जगदाय पुसेगाव देवान शमित पाटील सुपणे आणि पी यू पाटील तोंडरी पडेल यांचा बाजीराव आणि त्याच्याबरोबर आराव सचिन